लाडक्या बहिणींसाठी राज्य मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. आता पंधराशे नाही, एकवीसशे नाही, तर तब्बल तीन हजार रुपये खात्यात येणार आणि सोबत संक्रांतीसाठी बोनस देखील मिळणार. हा बोनस पंचवीसशे रुपयाचा असून तुम्हाला आता तब्बल तीन हजार अधिक अडीच हजार साडेपाच हजार रुपये खात्यात येणार. तारीख जाहीर, पण बँक खात्याविषयी एक मोठी अडचण निर्माण झाली. सहावा आणि सातवा हप्ता एकत्र करून स-, तीन हजार रुपये देण्याचा निर्णय झालाय. पैसे टाकले पण या बँकेत पैसे येणार नाही. खूप मोठा निर्णय झालाय. अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींसाठी खूप मोठे निर्णय झाले. त्यातच बँक खात्याच्या संदर्भात एक प्रचंड मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कोणते बँक खाते चालणार आणि कोणते चालणार नाही. पोस्टाचं तुमचं खातं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की काही बँकांच्या खात्यामध्ये आता मेसेज येणार नाही. पहा, आता प्रश्न तीन हजाराचा नसून अडीच हजार अधिक चारशे पाच हजार पाचशे रुपयाचा विषय आहे. त्यामुळे बँकेचं खातं तुमचं कोणतं आहे हा महत्त्वाचा प्रश्न आता उरलेला आहे. अधिवेशनामध्ये बँक खात्यांची यादी वाचून दाखवली, ती यादी तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. त्याच बँकेचं तुमचं जर खातं असेल तर पैसे तुम्हाला लगेच येणार, शंभर टक्के पैसे मिळणार जर तुमचं बँकेचं खातं हे असेल तर. अन्यथा तुम्हाला बँक खात्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि मग जर तुम्हाला खातं बदलायचं असेल तर तुमच्यासाठी दोन दिवसाचा अवधी आहे. त्यामुळे बँकांची यादी पाहिल्याशिवाय तर हा व्हिडिओ बंद करू नका, कारण की अजून एक मोठी खुशखबर यामध्ये अशी आहे की एक रुपयाचा एक फॉर्म भरायचा आहे एका नवीन योजनेसाठी आणि तब्बल लाख रुपयाचा फायदा तुम्हाला मिळणार आहे. प्रति महिला एक लाख रुपयाहून अधिक पैसे तुम्हाला मात्र एक रुपयाचा एक फॉर्म भरून तुम्हाला मिळणार आहे. तर कोणती नवीन योजना आहे जिच्यात एक लाख रुपयाचा फॉर्म भरून एक जवळपास तुम्हाला एक लाख रुपये मिळणार आहे एक रुपयामध्ये, त्या योजनेविषयी देखील चर्चा झालेली आहे. सविस्तर आज आपण जाणून घेतोय. काही सेकंदाच्या आत तीन मोठे निर्णय बँक, बँक खात्याविषयी कोणते झाले ते आपण जाणून घेतोय. टाइम पास न करता मेन मुद्द्यावर हा व्हिडिओ आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. महिलांची प्रतीक्षा संपलेली आहे. आता एकवीसशे नाही तर तीन हजार रुपये खात्यात येणार आहे. सोबतच जो ॲडिशनल बोनस आहे, एक्स्ट्रा बोनस आहे अडीच हजार रुपये, हा कोणत्या महिलांना मिळणार आहे? हा सर्वच महिलांना नाहीये, फक्त बँक खात्याचा विषय क्लिअर करणं अतिशय महत्त्वाचं होतं. त्यामुळे अर्जंट हा व्हिडिओ घेऊन आलोय. तीस सेकंदाच्या आत, चाळीस सेकंदाच्या आत बँकांची यादी तुम्ही बघून घ्या. तुमचं बँक खातं कोणत्या बँकेचं आहे कमेंट लगेच करा. तुम्हाला काय करायचं आहे ते लगेच सांगितलं जाईल, कारण की पहा बँक खात्याचा विषय खूप महत्त्वपूर्ण झालेला आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आज आलेली आहे. अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनामध्ये जर दररोज नवनवे नियम घेतले जातात, जे जर तुम्हाला माहिती नसतील तर कदाचित काय होणार, तुमचं बँक खातं हे जर नसेल तर बाकीच्या महिलांना पैसे त्या ठिकाणी आलेलेच आहेत, पैसे यायला सुरुवातच झालेली आहे, पण तुम्हाला येणार नाही. त्यातच बोनसची घोषणा झाली. बोनस काय सर्व महिलांना मिळणार नाही. अडीच हजार रुपये बोनस मिळण्यासाठी एक विशेष काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे आणि त्यासोबतच एक रुपयाचा एक फॉर्म भरून एक लाख रुपये कसे मिळवायचे आहेत महिलांसाठी, ती कोणती नवीन योजना आहे तिची माहिती जर तुम्हाला नसेल तर लक्षात घ्या, एक लाख रुपये अधिक अडीच हजार अधिक तीन हजार म्हणजे भरपूर मोठं नुकसान, तुमचं लाख दीड लाखाचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ कृपया स्किप न करता पहा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे आणि तुम्हाला किती पैसे आले. लगेच सुरुवात करूयात आपण व्हिडिओला. पहा, महिलांची प्रतीक्षा संपलेली आहे. पैसे वाटपाच्या संदर्भात पहिला मोठा निर्णय आलेला आहे, तो जाणून घेऊ. लगेच कोणत्या बँकांची यादी जी आहे अधिवेशनात समोर आली ती यादी आपण पाहूयात. पोस्टामध्ये खातं असेल तर व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की पोस्टाच्या खात्यामध्ये भरपूर महिलांना प्रॉब्लेम आला. आता त्यांनी काय करायचंय, बँकेचे खाते बदलावं लागतील का नवीन खाते काढावं लागतील का ते पाहून घेऊ. आणि नंतर लगेच अडीच हजार रुपयाचा बोनस कोणत्या महिलांना मिळणार ते आपण पाहूया. पहिला नियम आहे, पहिला जो निर्णय झाला पैसे वाटपाच्या संदर्भात झाला, ज्यामध्ये काय झालं होतं, महिलांना वाटत होतं एकवीसशे रुपयाचा हप्ता लगेच येणार, तर तो येणार नाही. एकवीसशे रुपयाचा हप्ता येणार नाही, पंधराशे हजार रुपयाचा पंधराशे रुपयाचाच हप्ता येणार. मग त्यातच हप्ता कमी झालाय, मग तीन हजार कसे मिळणार? तर सरकारने असं ठरवलेलं आहे की डिसेंबरचे दीड हजार आणि जानेवारीचे ती दीड हजार असे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात लगेच यायला सुरुवात झाली. फक्त हे बँक खातं तुमचं असणं गरजेचं आहे. बँक खात्याविषयी निर्णय झालाय, यादी जी आहे तर ती आलेली आहे. कोणत्या बँकांची नावे यादीमध्ये आहे कृपया शेवटपर्यंत पहा. तीस सेकंदाच्या आत बँकांची नावे तुम्हाला सांगितली जातील. या बँकात जर तुमचं खातं नसेल तर कदाचित तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आता हे तीन हजार रुपये तुम्हाला लगेच जमा व्हायला सुरुवात होणार आहे, कारण की भरपूर दिवसापासून तुम्ही हप्त्याची वाट पाहत होतात. थेट तारीखच जाहीर झालेली आहे, तुमच्या खात्यामध्ये याच बँकांच्या खात्यामध्ये ही जमा होणार आहेत. तर तीन हजार रुपये केव्हापासून जमा होतील आणि कोणत्या खात्यात जमा होणार लगेच लिस्ट आपण तीस सेकंदात पाहू. तुम्हाला पुराव्यासहित दाखवणार आहोत, पूर्ण पुराव्यासहित ही माहिती सांगितली जाते. त्यातच आता पहा की नवीन एक बोनस जो जाहीर झाला पंचवीसशे रुपये, तो तर सर्व महिलांना मिळणार नाही. तर लक्षात घ्या, हा जो बोनस आहे तर हा एका विशेष योजनेअंतर्गत आहे. त्यानंतर एक लाख रुपये मिळण्याची कुठली योजना आहे ती एकदा समजू घ्या. आणि बँकेची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ कृपया बंद करू नका. तुमचं कोणत्या बँकेचं खाते कमेंट करा. तर पहा, बोनस जो मिळणार आहे अडीच हजार रुपये तो कशाचा मिळणार आहे, तर तुम्ही थोडंसं आठवा. लाडकी बहीण योजनेची घोषणा ज्यावेळेस अर्थसंकल्पात झाली होती तर अजून एका योजनेची घोषणा झाली होती जिचं नाव होतं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. गॅस सिलेंडरसाठीची योजना होती. ऐंशी टक्के महिलांना याचे पैसे मिळालेले नाही. तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळाले का? कमेंट करा. नसतील मिळाले तर आता काय करायचं आहे अर्जंटमध्ये ते जाणून घ्या, कारण याचा शासन निर्णय देखील आला होता पण तो तुमच्या लक्षात आला नाही, आचारसंहितेच्या काळातच तो आला होता. आता त्या निर्णयामध्ये काय सांगितलं होतं, काय करायचं होतं महिलांना जर हे पैसे मिळवायचे असतील पंचवीसशे रुपये तर ते एकदा जाणून घ्या. लगेच कोणत्या बँकेच्या खात्यात पैसे, लक्षात घ्या, तीन हजार अधिक अडीच हजार अधिक एक लाख येण्यासाठी तुम्हाला जे आहे बघा, बँकांची खाती फार महत्त्वाची असतात आणि त्याविषयी निर्णय झाला. बँकांची यादी तीस सेकंदाच्या आत समजून घ्या. पण त्याआधी पहा, हे गॅसचे पैसे मिळवण्यासाठी सरकारने आधी नियम लावला होता की गॅस सिलेंडर हे फक्त महिलाच्या नावे असणं तरच पैसे येतील असा आधी नियम लावला होता.
पण बऱ्याचशा घरामध्ये असं झालं की पुरुषांच्या नावे सिलेंडर आहे, अ, म, सासऱ्याच्या नावे असेल, नवऱ्याच्या नावे, भावाच्या नावे असे सिलेंडर होते. मग काय केलं सरकारने, जी आर काढला. महिलांकडून भरपूर हे झालं की बाबा आमच्या घरामध्ये गॅस सिलेंडर पुरुषांच्या नावावर आहे. मग महिलांनी तक्रार केली, महिलांनी विनंती केली, मग सरकारने जी आर चेंज केला आणि ज्यावर तुम्हाला अर्जंट काम करायचं आहे तो जी आर बदलून काय आला बघा, शासन निर्णय काय आला की सरकार असं म्हटलं की एक काम करा, आता ज्या घरामध्ये लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे तर त्यांनी काय करायचं आहे की जे गॅस सिलेंडरचं जे कनेक्शन आहे तर ते पुरुषाच्या नावावरून काढून महिलेच्या नावावर ट्रान्सफर करायचं आहे. आता मग तुमचा गॅस एच पीचा आहे, भारत पेट्रोलियमचा आहे की इंडियनचा आहे, कोणत्या कंपनीचा गॅस सिलेंडर आहे ते कळवा, कारण की पहा प्रोसेस वेगवेगळ्या आहेत. तर पहा जर एच पीचा सिलेंडर असेल तर तुम्हाला डीलरकडे जावं लागतं, डीलरकडे जाऊन तिथे एक अर्ज भरावा लागतो. सगळ्यात आधी के वाय सी करावं लागते आणि हस्तांतरणाचा अर्ज भरावा लागतो की माझं जे अर्ज आहे म्हणजे अर्जात लिहावं लागतं की माझं ट्रान्सफर करायचं गॅस हे माझ्या म-, पत्नीच्या नावे किंवा अशा महिलेच्या नावे करायचं की जिच्या नावे लाडकी बहीण योजनेचा लाभ आतापर्यंत आलेला आहे. मग आता उदाहरणार्थ लाडकी बहीण कोणती म्हणायची की जिला आतापर्यंत काहीतरी पैसे आले असेल ती लाडकी बहीणची लाभार्थी म्हणायची. हे काम तुम्हाला अर्जंटमध्ये करून घ्यायचं आहे आणि मग तर तुम्हाला हे पैसे जे आहेत तर ते तुमच्या तीन सिलेंडरचे पैसे देईल आठशे साडेआठशे रुपयाच्या हिशोबाने, तर ते अडीच हजार रुपये अशा पद्धतीने येणार आहे. तर तुम्हाला यासाठी काय करायचं आहे बघा, अर्जंटमध्ये तुम्ही जाऊन तुमचं चेक करायचं आहे तुमचं गॅस, अ, जे गॅसचं जे कनेक्शन आहे ते पुरुषाच्या नावे का महिलाच्या नावे, कमेंट करा कोणाच्या नावे, कारण की एच पी गॅससाठी तुम्हाला याच्यामध्ये जावं लागेल, भारत पेट्रोलियम असेल, इंडियन असेल, कोणत्या कंपनीचा गॅस आहे कमेंट करा, कारण की प्रत्येकाची प्रोसेस थोडी थोडी वेगळी आहे. आता पहा हा विषय इथे क्लिअर झाला. तीन गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत अडीच हजार रुपये, ते टप्प्याटप्प्याने मिळतील. पहिल्या महिन्यात आठशे तीस, पाहि-, दुसऱ्या महिन्यात आठशे तीस असे मिळतील, एक खटी मिळणार नाही, पण टोटल आठशे तीस रुपये, अ, पंचवीसशे रुपये तुम्हाला एका वर्षात मिळणार आहे. राहिला प्रश्न बँक खात्याचा आणि एक लाख रुपये देणारी, एक रुपये भरून एक लाख रुपये देणारी योजना कोणती आहे ती एकदा आपण पाहू आणि नंतर तीस सेकंदामध्ये कोणत्या बँकेत पैसे येणार, तीस सेकंदात यादी वाचून दाखवणार आहोत कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार, कोणत्या बँकेचा प्रॉब्लेम झाला आहे तीस सेकंदामध्ये. आता पहा एक योजना काढली होती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल-, कल्याणकारी मंडळाद्वारे. आता पहा हे जे मंडळ होतं हे खास बांधकाम कामगारांसाठी होतं. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणाल बांधकाम कामगारांचा आणि आमचा काय प्रश्न आहे, तर लक्षात घ्या याच्यामध्ये एक सोपी अट ठेवण्यात आली आहे की तुम्ही एक पुरुष असाल किंवा महिला असेल, तुम्ही जर कुठेही एखाद्या बांधकामाच्या संदर्भात जर एखादं काम केलेलं असेल, किती दिवस काम करणं आवश्यक आहे हा अर्ज तुम्ही भरू शकता एक रुपये भरून, नोंदणी फी एक रुपयाची आहे. नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. कोणत्याही बांधकामाच्या साईटवर असेल, बांधकामाच्या, अ, कुठल्याही बांधकाम रिलेटेड काम जर तुम्ही केलं असेल नव्वद दिवस त्याचं प्रमाणपत्र आणायचं, हा अर्ज भरायचा. अर्ज भरला की तुम्हाला एक नाही तर दहा ते बारा योजनांचा लाभ मिळत आहे. पहा तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी एक लाख रुपये, तुमच्या प्रसूती खर्चासाठी तीस हजार रुपये, तुमचा आरोग्य विम्यासाठी तुम्हाला लाखो रुपये, म्हणजे जबरदस्त, अ, त्या ठिकाणी आहे. तर ही बांधकाम कामगार योजना आहे. तर या योजनेविषयी देखील एक मोठे अपडेट त्या माध्यमातून देण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. अठरा ते साठ वर्षातील बांधकाम कामगार यासाठी पात्र आहे. नव्वद दिवसापेक्षा जास्त काम तुम्ही बांधकाम कामगार म्हणून जर केलं असेल मागील बारा महिन्यामध्ये तर तुम्ही यासाठी पात्र आहेत. एक रुपयाची फॉर्म भरायचा आहे. पहा यासाठी लागणारी कागदपत्र, वयाचा पुरावा, नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळखपत्र पुरावा, पासपोर्ट आकाराचे तीन फोटो, एवढे कागदपत्र करून हा जो अर्ज आहे बघा, याची लिंक खाली देतो, अर्ज भरायचा आणि तुम्हाला अगदी स्वयंपाक पाण्यासाठी भांडे म्हणजे आठ ते नऊ हजार रुपयाचे भांडे देखील फ्री मिळतात. तुम्हाला अशी मुलांच्या शिक्षणासाठी पैसे मिळतात लाख रुपये, तुमच्या आरोग्य विम्यासाठी, प्रसूतीसाठी, तुमच्या त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीसाठी पैसे म्हणजे लाख दोन लाख रुपये तुम्हाला त्या ठिकाणी पण आरामात मिळू शकतात. फक्त तुमच्याकडे नव्वद दिवस काम तुम्ही केलेलं पाहिजे एक बांधकाम कामगार म्हणून, त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे आवश्यक असणं पाहिजे. कुठल्या कॉन्ट्रॅक्टरच्या कडून तुम्ही हे प्रमाणपत्र घेऊ शकता किंवा नव्वद दिवस जर तुम्ही कुठे काम केलं असेल तर ते तो अर्ज लगेच भरून एक रुपयाच्या आत हा अर्ज भरायचा आहे आणि तातडीनं तुम्ही त्या ठिकाणी या योजनांचा लाभ घेऊ शकता. तर ही त्या ठिकाणी माहिती होती. आता राहिला प्रश्न कोणत्या बँका चालतील, कोणत्या बँका चालणार नाही, पोस्टाचं खातं चालेल का, हा प्रश्न जो होता याच्यावर कायम आम्हाला कमेंट येत असतात की आमचं या बँकेचं खातं आहे, आमचं त्या बँकेचं खातं आहे. तर त्यासाठी दोन नियम आहेत बघा. अधिवेशनामध्ये मोठा निर्णय याच्यात झालाय, पण हा बँकेच्या खात्यासंदर्भात काय निर्णय झालेला आहे तर काय होतं बघा, तुम्हाला जर आतापर्यंत पैसे आले असतील योजनांचे, काही का होईना जर पैसे आलेले असतील आणि तुमचं कोणत्याही बँकेचं खातं असू द्या, लक्षात घ्या महाराष्ट्रामध्ये असंख्य बँका आहेत, असंख्य हजारो बँका असतील, तुमचंही कोणत्या बँकेचं खातं आहे कमेंट करा, पण तुम्हाला आजपर्यंत जर पैसे आले असतील तर याचा अर्थ समजून घ्यायचं तुमचं बँक खातं चालणार आहे, मग ते कुठल्याही बँकेचं असू द्या. ओके. त्यानंतर दुसरा मग काळजी कोणी करायची की अशा महिला ज्यांनी अर्ज भरला, अर्ज अप्रूव्ह झाला, अप्रूव्हलचा मेसेज आला, सगळं क्लिअर आहे, पण मग त्यांच्या खात्यात पैसे आले नाही, त्यांनी मग त्यांचं पास पासबुक आणि आधार कार्ड घेऊन त्यांच्या बँकेशी संपर्क करायचा आहे, तेथील अधिकाऱ्यांशी चर्चा करायची आहे, त्यांना विचारायचं आहे की हे जे आहे आमचा का आलेलं नाही, डीबीटी एनेबल आहे का, ह्या गोष्टी क्लिअर करून घ्यायच्या आहे. आणि ज्या महिलांनी एकदमच पतसंस्था असतील किंवा अगदी ग्रामीण भागातल्या नॉन नॅशनलाइज बँका असतील अशांचे खाते उघडलेले असतील तर त्यांना बाकी प्रॉब्लेम येऊ शकतो. ज्या बँकाला I F S C code नाही आहेत अशा बँकांची खाती त्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकतात. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही काय करा, तुमच्या खात्यावर पैसे जर आले नसतील तर तुम्ही बँकेमध्ये त्या ठिकाणी चौकशी करू शकता किंवा तुम्ही चेक करा आपला अर्ज नक्की अप्रूव्ह झाला आहे का, आपलं आधार लिंकिंग झालेलं आहे का. तर आधार लिंकिंग कसं करायचं याविषयी व्हिडिओ आपण टाकलेला आहे, त्याविषयी माहिती लागत असेल तर कमेंट करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.